नमस्कार. स्वादिष्ट स्वयंपाक तसेच उत्कृष्ट गृहिणी होण्यासाठी खास टिप्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा, तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन ताबडतोब तुम्हाला मिळेल. टीप नंबर एक, जेवण बनवताना मसाले क्रमाक्रमाने घातले की तेच साहित्य वापरून स्वादिष्ट स्वयंपाक बनवता येतो. जसे की तेल कडकडीत तापल्यानंतरच त्यात मोहरी घालावी. मोहरी तडतडली की नंतर जिरे, हिंग, कढीपत्ता, लसूण घालावी. तसेच पदार्थ शिजताना धने जिरे पावडर घालावी. गरम मसाला पावडर, काळी मिरी पूड किंवा कुठलाही स्पेशल मसाला हा पदार्थ शिजल्यानंतरच घालावा. टीप नंबर दोन, गवारीची किंवा फरसबीची भाजी बनवताना थोड्या तेलावर आधी परतून घेतली की भाजी जास्त स्वादिष्ट होते व लवकर शिजते. टीप नंबर तीन, कलिंगड, टरबूज कापून फ्रीजमध्ये ठेवल्यास सुद्धा ते खराब होऊ लागते. त्यामुळेच कलिंगड, खरबूज जास्त वेळ कापून ठेवू नये. टीप नंबर चार, कोणतीही स्पेशल डिश बनवताना मसाले ताजे वापरा. वर्षभरापूर्वीचे साठवून ठेवलेले मसाले असतील तर पदार्थ तितकासा टेस्टी लागत नाही. त्याऐवजी खडे मसाले वापरले, ताजे पावडर मसाले वापरले की डिश अतिशय स्वादिष्ट होते. टीप नंबर पाच, मालवणी वडे बनवताना तांदळाच्या पिठाच्या पाव भाग ज्वारीचे पीठ, पाव भाग उडीद डाळ दळून घ्यावी. गव्हाचे पीठ पाव भाग वापरावे, त्यामुळे वडे जास्त मऊ राहतात. मेथी, बडीशेप, धने यांचे प्रमाण एकास दोन, दोनास तीन असावे. जास्त माहितीसाठी मालवणी वडे प्रीमिक्स व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. या प्रमाणात साहित्य घेतल्यास वडे अप्रतिम होतात. टीप नंबर सहा, सध्या बाजारात ओले काजूगर मिळायला सुरुवात झाली आहे. हे काजूगर कवच काढून मिळतात, परंतु ह्या काजूगरांची टरफले खूप चिकट असतात. ही साले काढताना अतिशय वेळ काढू व किचकट प्रोसेस वाटते. अशा वेळी गरम पाणी करून हे काजूगर त्यात थोडा वेळ बुडवून ठेवावेत व नंतर हाताला तेल लावून हे काजूगर सोलावे. गरम पाण्यामुळे साल फुगते व पटकन निघते. टीप नंबर सात, जर डोकेदुखी, मन अस्वस्थ होणे या समस्या होत असतील तर एखादा गोड पदार्थ किंवा चॉकलेट खावे, त्यामुळे मन प्रसन्न होते. सोबतच आवडीचे गाणे अथवा संगीत ऐकावे. टीप नंबर आठ, गूळ व ओवा समप्रमाणात घेऊन पाण्यासोबत घेतल्यास सारखे सारखे लघवीला जावे लागत असेल तर त्यात आराम पडतो. टीप नंबर नऊ, भात बनवताना चिकट होत असेल तर भातासाठी जुना तांदूळ वापरावा व त्यात थोडे तेल व थोडे लिंबू घातल्यास भाताची शिते मोकळी होतात.
टीप नंबर दहा. किचनमधला चाकू, सुरी, कात्री वापरून वापरून जुनी झाल्यास, त्याची धार बोथट झाल्यास चहा पिण्याच्या कपाच्या बुडावर घासावी, त्यामुळे त्यांना धार येते. टीप नंबर अकरा. कोल्ड्रिंक जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवल्यास पिण्यायोग्य राहत नाही. अशावेळी ते फेकून न देता बाथरूम व टॉयलेट साफ करण्यासाठी आपण ते वापरू शकतो. टीप नंबर बारा. घसा दुखत असल्यास गरम भातासोबत गुळाचे सेवन करावे किंवा गुळ घातलेली तांदळाची खीर खावी, आराम मिळतो. या खिरीचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. टीप नंबर तेरा. एकदा शिजवलेले जेवण पुन्हा पुन्हा गरम करू नये, त्यामुळे त्यातील पोषक घटक नष्ट होतात व त्याचा शरीराला काही फायदा होत नाही. टीप नंबर चौदा. उन्हाळ्यात मुंगे किड्या जास्त प्रमाणात घरात येतात. अशावेळी वॉशिंग पावडर अथवा हळद, मीठ त्या जागी टाकावे, मुंग्या निघून जातात. टीप नंबर पंधरा. चिवडा बनवताना त्यात धने, जिरे पूड, पिठी साखर, आमचूर पावडर घाला, त्यामुळे चिवडा जास्त टेस्टी होतो. टीप नंबर सोळा. सोयाबीनची कोणतीही डिश बनवताना सोयाबीन दोन तास भिजत ठेवावेत व त्यावर येणारा फेस पूर्णपणे काढून टाकावा व नंतर सोयाबीन वापरावे. टीप नंबर सतरा. काही मुले तोतरी बोलतात. तुमच्या घरात अशी मुले असतील तर मध व आल्याचा रस एकत्र करून दररोज त्यांना चाटण्यासाठी द्या, फरक पडेल. टीप नंबर अठरा. कोणतीही ग्रेव्ही बनवताना ग्रेव्हीला लाल रंग येण्यासाठी छान लाल भडक टोमॅटो वापरावे व काश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरावे, त्यामुळे ग्रेव्ही लाल भडक दिसते. टीप नंबर एकोणीस. जे लोक चालताना जोरजोरात चालतात, काम करताना चपळतेने करतात, अशा व्यक्तींचे स्नायू मजबूत होतात व त्यांचे शरीर टणक बनते. टीप नंबर वीस. तांदळाच्या पिठात थोडे दूध मिक्स करून चेहऱ्यावर लावल्यास डेड स्किन निघून जाते व चेहरा नितळ होतो. टीप नंबर एकवीस. दररोज सकाळी उपाशीपोटी उलटे लटकल्यास उंची वाढण्यास मदत होते. टीप नंबर बावीस. आजारी व्यक्तीसाठी संत्र्याचा रस पिणे औषधाप्रमाणेच ठरते, कारण हा रस औषध आणि आहार अशा दोघांचेही काम करतो. पोटातील गरमी दूर करून भूक वाढवतो, शिवाय तोंडाची गेलेली चव यामुळे परत येते. टीप नंबर तेवीस. चेहऱ्यावर पिंपल्स भरपूर वाढले असतील तर रक्त शुद्ध होणे आवश्यक आहे. अशावेळी सकाळीच अनशापोटी कडुलिंबाची तीन चार पाने चावून खावीत. टीप नंबर चोवीस. सकाळी चहा पिण्याऐवजी नारळाच्या पाण्यात लिंबू पिळून पिल्यास पोट स्वच्छ होते व भरपूर आजार यामुळे दूर राहतात. टीप नंबर पंचवीस. जास्त राग येणाऱ्या व्यक्तींचे लिव्हर कमजोर होते, म्हणून शांत राहणे शिकून घेतले पाहिजे.
टीप नंबर सव्वीस. थायरॉइड असेल तर व्यायाम करणे अत्यावश्यक असते. असाच एक व्यायाम प्रकार देत आहे. हा व्यायाम सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळ करावा. हा मानेचा व्यायाम प्रकार आहे. त्यासाठी डोळे मिटून हा व्यायाम करायचा आहे. डोळे उघडे ठेवले तर चक्कर येते. शांततेत हळूवार हा व्यायाम करावा. हा एक योग प्रकार आहे, त्यामुळे मानेचा चांगला व्यायाम होतो व चेहऱ्यावरील गळ्यावरील स्नायू मोकळे होतात. आता डोळे मिटून ताट बसावं. मानही सरळ व ताट असावी. आता खांदे न उचलता डोके खांद्यावर टेकवा व असेच गोल फिरवत डावीकडून उजवीकडे व उजवीकडून डावीकडे दोन्ही बाजूनी दहा दहा वेळा करावा. आधी दहा वेळा एका बाजूने व नंतर दहा वेळा दुसऱ्या बाजूने डोके गोल फिरवत शक्य तितके वाकवावे. खांद्याला, छातीला, मागे पाठीला टेकेल असे गोल फिरवावे. खांदे उचलू नये. हा व्यायाम कोणीही करू शकते. टीप नंबर सत्तावीस. रात्री जेवणानंतर शतपावली जरूर करावी. त्यामुळे अन्नपचन व्यवस्थित होऊन झोप चांगली येते. टीप नंबर अठ्ठावीस. सकाळी भिजवलेले बदाम खाल्ल्याने पित्ताचा त्राससुद्धा कमी होतो. मैत्रिणींनो, आता तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.